घेण्याच्या सूचनेच्या प्रती या सचिवालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तसेच उक्त प्रती सचिव एक कार्यभार आणि महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयाच्या अ कक्षात अकरावा मजला कक्ष क्रमांक अकराशे तीन मध्ये उपलब्ध आहेत.
अभिनंदनपर प्रस्ताव.
द्या.
अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांना वारकरी संप्रदायातील मानाचा आद्य जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल हे सभागृह त्यांचे अभिनंदन करत आहे.
हो दे, हो दे, हो दे ना त्यांचं.
माननीय एकनाथजी नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट रोजी सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील अहिर नावाच्या छोट्या गावी त्यांचा जन्म झाला. उपजीविकेसाठी ठाण्यामध्ये आल्यानंतर दोनदा नगरसेवक, एकदा सभागृह नेता. शहाऐंशीमध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र कर्नाटक सीमा या विषयामध्ये केलेल्या सत्याग्रहात चाळीस दिवस त्यांनी तुरुंगवास भोगला.
हे सगळं वाचू,
दोन हजार चार ते दोन हजार पंचवीस सलग आमदार, त्यानंतर चौदा ते एकोणीसमध्ये मंत्री आणि नंतर उपमुख्यमंत्री म्हणून त्यांची कारकीर्द ही आपल्या सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची ठरली.
हे फक्त एवढं वाचतो.
मराठा आरक्षण त्यांच्याच काळामध्ये जे देवेंद्रच्या काळात दिलं गेलं होतं, सुप्रीम कोर्टाने फेटाळलं, ते एकनाथजींनी पुन्हा दिलं. त्या काळातलं मराठा आंदोलन अतिशय शांत डोक्याने व्यवस्थित हाताळलं. त्यांनी सर्वसामान्य माणसाच्या शांत डोक्याने, शांत शांतपणे म्हणूया, शांत, त्यांनी सर्वसामान्य माणसाच्या इतक्या योजना ह्या काळामध्ये आणल्या.
तो नियम कुठचा आहे की अध्यक्ष कुठचाही नियम बदलून करू शकतो? थांबा, त्यांना डिस्टर्ब करू नका, बोलू दे त्यांना.
मग त्यात आनंदाचा शिधा असेल, लेक लाडकी योजना असेल, एस टीमध्ये महिलांना निम्म तिकीट असेल, पंच्याहत्तरच्या वरच्यांना ज्येष्ठांना पूर्ण तिकीट माफ असेल, धार्मिक स्थळांना भेटींसाठी प्रत्येक कुटुंबाला तीस हजार रुपये असतील, दहा लाख तरुणांना प्रशिक्षण आणि स्टायपंड असेल आणि सगळ्यात गाजलेली योजना आणि ज्या योजनेमुळे त्या महाराष्ट्रातल्या करोडो आमच्या भगिनींचं ते भाऊ झाले अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रोफेशनल कॉलेजेसमध्ये मुलींना शंभर टक्के फी माफ असेल, असे अनेक निर्णय घेत असताना त्यातली कडी जी झाली ती वारकऱ्यांची वारी यशस्वी व्हावी यासाठी दोन्ही वर्ष ते मुख्यमंत्री असताना ज्या प्रकारच्या सुविधा दिल्या, इतिहासात पहिल्यांदाच वारकरी दिंड्यांना पंधरा हजार रुपयाचं अनुदान दिलं गेलं.
म्हणजे कोणी विचारलं तर प्रेसिडेंट आहे की
यावेळच्या दिंडीमध्ये पायी चालणारे लोक हे सतरा लाखापेक्षा अधिक संख्येने असूनही कुठली असुविधा होणार नाही याची काळजी त्यांनी घेतली. प्रत्येक पन्नास किलोमीटर नंतर एक थांबा असा होता की त्या ठिकाणी वैद्यकीय सुविधा आणि थोडी विश्रांती घ्यायची तर विश्रांती, पाणी पिण्याची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था होती. आणि त्यामुळे पूर्ण सतरा लाख संख्येने वारीमध्ये गेलेल्या लोकांना कणभरी कुठे अडचण आली नाही. मग पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था असतील, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लवकर दर्शन होईल याची रांगेची रचना असेल. माननीय देवेंद्रजींनी निर्मलवारी हरितवारी ही संकल्पना जी सुरू केली ती एकनाथजींच्या काळामध्ये पूर्ण व्यवहारात आली. मला आठवतं की त्यावेळेला टॉयलेट बांधल्यानंतर सुद्धा वारकरी जायला तयार नव्हते, ते म्हणाले आम्हाला जी काही सवय नाही. पण मोठ्या प्रमाणावर स्वयंसेवक कार्यकर्ते त्या ठिकाणी उभे करून लोकांना आव्हान करत करत म्हणजे अक्षरशः वारी पुढच्या गावाला गेली, चार दिवस त्या गावातले लोक त्या गावात राहायचे नाही अशी गाणं दिलीप वळसे पाटलांना माहिती आहे. पण आता अशी स्थिती आहे की कोणीही बाहेर टॉयलेटला जात नाही अशी निर्मलवारी हरितवारी संकल्पना त्यांनी पूर्ण राबवली. माननीय गडकरीजींनी आळंदी ते पंढरपूर आणि देहू ते पंढरपूर हा जो अकरा हजार कोटीचा रस्ता गेला त्याच्यातून अतिशय प्रचंड ॲक्सिडेंट व्हायचं. त्यामुळे मग गडकरीजींचं यात योगदान असेल, देवेंद्रजींचं यात योगदान असेल, पण ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करून घेण्याचं काम हे एकनाथजींनी केलं आणि इझिली अवेलेबल टू एव्हरीवन. वारकरी कुठलाही आला, त्याचा नेता आला, या बसा, खाणंपिणं करा, अडचण सांगा. आणि त्यामुळे देहूच्या ट्रस्टने असा निर्णय केला की एकनाथजींना पुरस्कार द्यायचा आणि त्या पुरस्कार मिळाल्याबद्दल परवा मोठा कार्यक्रम झाला, म्हणजे तीनशे पंच्याहत्तर वर्ष हे तुकाराम महाराजांच्या वैकुंठवारी वैकुंठाला गेल्यानंतर झाले, त्याचा मोठा कार्यक्रम होता. अक्षरशः काही लाख वारकरी होते, त्या उपस्थितीमध्ये एकनाथजींना हा पुरस्कार दिला आणि त्यामुळे या पुरस्काराबद्दल सभागृह त्यांचं अभिनंदन करतो.
अभिनंदनाचा प्रस्ताव संमत करण्यात आलेला आहे. होऊ दे, डीसीएम साहेबांचं होऊ दे, होऊ दे त्यांचं.
अध्यक्ष महोदय, सभागृह आपले सांस्कृतिक कार्यमंत्री चंद्रकांत दादांनी जो अभिनंदनाचा ठराव मांडला आहे त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि आपल्याही मनापासून अध्यक्ष म्हणून आभार मानतो.
प्रस्ताव प्रस्ताव काय?
खरं म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाल्याबद्दल सभागृहाने माझं अभिनंदन केलं, त्याबद्दल सभागृहाला देखील मनापासून मी धन्यवाद देतो, मनापासून त्यांचे आभार मानतो. सभागृहातील सर्व सदस्याप्रती मी याबद्दल कृतज्ञताही व्यक्त करतो.